अंबाजोगाई शहराच्या राजकीय परिघामध्ये प्रथमच परिवर्तन झाल्याचं पाहावयास मिळालं आहे. नगर परिषदेमध्ये सत्तांतर होऊन नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा हे विजयी झाले आहेत. त्यांच्या विजयाचा आनंद म्हणजे सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी अंबाजोगाई शहरातून काढण्यात आलेली भव्य दिव्य मिरवणूक होय. या मिरवणुकीत आबालवृद्धापासून ते सर्वच क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. ठिकठिकाणी या मिरवणुकीचं उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आलं. मोंढा भागात या ठिकाणी हमाल मापाडी बांधवांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष बालासाहेब आदमाने यांनी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी यांचं उत्स्फूर्त स्वागत करून त्यांचा यथोचित असा सत्कार केला. अंबाजोगाई शहराच्या विकासासाठी आदमाने यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी बालासाहेब आदमाने व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मिरवणुकीत सहभागी मतदार व नागरिकांसाठी शुद्ध व थंडगार पिण्याच्या पाण्याची सोय मोंढा भागात स्वर्गीय आमदार डॉक्टर सौ विमलताई मुंदडा प्रवेशद्वार या ठिकाणी करण्यात आली होती. मिरवणूक या ठिकाणी आल्यानंतर आदमाने यांनी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांचं जोरदार स्वागत करून अंबाजोगाईच्या विकासासाठी काकाजी पुन्हाचा गजर केला. बालासाहेब आदमाने यांनी नगर परिषद निवडणुकीत मुंदडा यांच्या विजयासाठी मोठी मेहनत व परिश्रम घेतले होते. तसंच त्यानिमित्तानं चांगलं मताधिक्य मिळवून देण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आणि भूमिका राहिलेली आहे. आदमाने यांच्या उपक्रमाचं युवा नेते अक्षयभैया मुंदडा, ज्येष्ठ नेते शेख रहीमभाई, भाजपाचे शहराध्यक्ष संजय भैया गंभीरे, सामाजिक कार्यकर्ते संजय साळवे यांनी कौतुक केलं. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
त्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. या ठिकाणी अ, हमाल मापाडी युनियनचे जे अध्यक्ष आहेत अ, बालासाहेब आदमाने यांनीही पाण्याची आणि व्यवस्था केलेली आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत आणि या ठिकाणी अ, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची काय भावना आहे आणि कशा पद्धतीनं अ, या ठिकाणी स्वागत तयारी. कसं नेमकी कशी तयारी आहे काकाजींच्या स्वागताची?
आज आमचं हमाल मापाडी युनियन व न्यू सिद्धार्थ ग्रुप नवा मोंढा अंबाजोगाई यांच्या वतीनं काकाजीच्या भव्य रॅलीसाठी आम्ही पाण्याचं नियोजन केलेलं आहे. मोठा सत्कार, जंगी सत्कार ठेवलेला आहे आमच्या हमाल मापाडी युनियन तर्फे.
कसा कसा स्वरूप आहे त्याचं सत्काराचं?
सत्काराचं स्वरूप आम्ही इतकं सुंदरपणे ठेवलं आहे का नाही किंवा त्यांचं स्वरूप आता ते राजीव गांधी चौकामध्ये आहे. त्याच्यानंतर इथून ते शिवाजी मोंढ्याची कमान शिवाजी चौकातून मंदिराकडे जाणार आहे. असं आहे.
नाही नाही तुम्ही स्वागत कसं करा कसं आहे नेमकं क्रेन, जेसीबी न किंवा मोठा हार नेमकं?
मला मोठा हार आणलेला आहे आम्ही, गुलाबाचा लय मोठा हार आणलेला आहे. हा.
तर काकाजी पहिल्यांदा अध्यक्ष या ठिकाणी झालेले, काय भावना तुमच्या, काय अपेक्षा?
आमची पूर्ण हे आमचं पूर्ण हमाल मापाडी युनियन व न्यू सिद्धार्थ ग्रुप हे इतकं आनंदी झालेले आहेत की असं वाटायला की पंचवीस तीस वर्षानंतर नगराध्यक्ष बदलल्यामुळे आणि आता कामाचा विकास चांगला होईल ही ही आमच्या सगळ्याची अपेक्षा आहे. असं. काकाजी तुम आगे बढ़ो, काकाजी तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.